या पुस्तिकेचा हेतू. आपल्या मुलांचा अभ्यास प्रत्येक पालकाच्या दृष्टीने महत्त्वाचा असतो. पालक आपल्या नोकरी व्यवसायामध्ये दिवसभर कष्ट करीत असतात. या कष्टांचा एक महत्त्वाचा हेतू हा असतो की आपल्या मुलांनी आपल्यापेक्षा उत्तम करिअर करावे आणि आपली जी सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती आहे त्यापेक्षा अधिक चांगल्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना जीवन जगता यावे. यासाठी पालक मुलांना विविध साधने उपलब्ध करून देतात, चांगल्या शाळेमध्ये प्रवेश घेऊन देतात, चांगले क्लासेस त्यांच्यासाठी लावतात. एवढे करूनही बऱ्याचदा अपेक्षेप्रमाणे शैक्षणिक यश मुलांना मिळत नाही. शक्य ते सगळे काही केले असे पालकांना वाटत असते, परंतु आणखी काही गोष्टी करणे आवश्यक आहे याची जाणीव कदाचित त्या पालकांना नसते. अशा कोणत्या गोष्टी आहेत यांचा उहापोह एक शिक्षक आणि पालक म्हणून करण्याचा प्रयत्न या पुस्तिकेमध्ये केला आहे. ही पुस्तिका परिपूर्ण आहे असा लेखकाचा दावा नाही. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिन्ही प्रकारच्या वाचकांपर्यंत ही पुस्तिका गेली आणि त्यांनी यावर आपले विचार मांडले तर त्या विचारांचाही अंतर्भाव या पुस्तिकेमध्ये कालांतराने करता येईल. या सर्व उत्क्रांतीतून हळूहळू शैक्षणिक प्रक्रियेमध्ये सुधारणा करता येईल असा लेखकाला विश्वास आहे. पालकांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपल्या पाल्याची शैक्षणिक प्रगती ही आपल्या आयुष्यातील ध्येयांचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपण आपल्या पाल्याची शैक्षणिक प्रगती आउटसोर्स करू शकत नाही. आपण चांगली शाळा निवडू, चांगले क्लास लावू, अभ्यासाची चांगली साधने आपल्या पाल्याला उपलब्ध करून देऊ. मात्र एवढे करून आपले कर्तव्य संपते असे नाही. आपला पाल्य हे अभ्यास करणारे यंत्र नाही, तो एक भावनाशील आणि बुद्धिमान व्यक्ती असतो. आपला पाल्य केवळ शाळेमध्ये किंवा क्लासमध्ये शिकतो असे नाही, तर तो दिवसातल्या चोवीस तासातल्या प्रत्येक क्षणामध्ये काही ना काही शिकत असतो. त्यापैकी शाळेत तो पाच किंवा सहा तास जाईल, क्लासमध्ये एक किंवा दोन तास जाईल, उरलेले सोळा ते अठरा तास तो तुमच्या सोबत असतो. तुम्ही कसे वागता, तुम्ही कोणत्या कृती करता, त्यातून नकळत तो आपले वागणे आणि आपल्या कृती उचलत असतो. त्यामुळे आपल्या मुलाने उत्तम शैक्षणिक प्रगती करावी असे आपल्याला वाटत असेल तर आपण त्या प्रकारचे उपयुक्त वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण करायला हवे. तुम्ही त्याच्या अभ्यासाच्या विषयांमध्ये त्याला मदत करू शकाल असे नाही, मात्र त्याच्या मनामध्ये अशी खात्री निर्माण व्हायला हवी की त्याच्या अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सोबत आहात. या पुस्तिकेमध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यातील संवादाचा त्रिकोण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा त्रिकोण जर समभुज झाला म्हणजे त्यातील प्रत्येक घटकांनी आपापली भूमिका एकरूपतेने बजावली तर त्यातून सर्वांना अभिप्रेत असलेली उज्ज्वल यशाची ध्येयप्राप्ती होऊ शकेल. त्यातील एखादा घटक जरी थोडा कमी पडला तर त्रिकोणाचा तोल सांभाळता येऊ शकणार नाही आणि अपेक्षित ध्येयप्राप्ती देखील होणार नाही. त्यामुळे प्रत्येक घटकाने आपापली भूमिका नेमकी कशी बजावली पाहिजे हे समजून घेतले पाहिजे.